भारतीय जनता पार्टी रासप युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार देवयानी केदार कुलकर्णी यांच्यासह बावीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ माजी मंत्री तथा भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण यांची प्रचंड जाहीर सभा महावीर चौक अंबड इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री माननीय डॉक्टर भागवतजी कराड, आमदार श्रीकांत विक्रांत पाटील, माजी आमदार विलासबापू खरात, राहुलजी लोणीकर, दीपक भैया ठाकूर, बद्रीनाथ पठाडे, अनिलराव कोलते पाटील, अवधूत नाना खडके, देविदास कुचे, रमेश वाघ महाराज, तारेख चाऊस, भगवान म्हात्रे, प्रदीप पवार, सौरभ कुलकर्णी, भीमराव जावळे, पद्माकर जराड, औदुंबर बागडे, डॉक्टर राजेंद्र ठोसर, रमेश शहाणे, बाळासाहेब तायडे, बाबू मामा खरात, शंकर लागमागे, किरण खरात, केदार कुलकर्णी, द्वारकादास जाधव, ओमप्रकाश ओबाळे, बाळू काळे व उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तथा मतदार बंधू भगिनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते.
नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात केंद्रामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. मी फक्त तुम्हाला हेच सांगायला आलो आहे, भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीसजींचा सर्वात लाडका जर आमदार कोण असेल, नारायणराव आहेत. हे नारायण, अरे यांनी फक्त तोंडातून शब्द काढायची होती आहे. विकास निधी जेवढा पाहिजे तेवढा विकास निधी हा हंड्रेड पर्सेंटेज देवेंद्रजी याला देणार, यात काही शंका नाही. हो, तुम्ही कोणती एकशे तीस कोटी एवढी छोटी अमाऊंट तुम्ही मागताय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की इथली असणारी प्रत्येक प्रत्येक जी गोष्ट, जी नागरी सुविधा तुम्हाला वाटते, हे अंबड शहर हे स्मार्ट शहर बनवायचं आहे, म्हणून जे जे तुम्हाला करायचं आहे त्याची जबाबदारी माझी आहे. मी आपणा सर्वांना सांगतो, हे विश्वास द्यायला मी इथे आलो आहे की तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला एवढी वर्ष पुढे नेण्याचं काम केलंय याची मला पूर्ण कल्पना आहे. एक भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेवरती काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ही जबाबदारी आहे की हे अंबड शहर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या स्वप्नातलं जसं शहर आहे तसं स्वप्नातलं शहर केल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्वजण शांत बसणार नाही. हो, अनेक जण येतात, अनेक जण गप्पा मारतील, अनेक आश्वासनं देतील, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही ते की वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी जे विचार केला, निवडणुकीच्या अगोदर जे जे जाहीरनामे तयार केले, लोकांसाठी तयार केले, ते ते सर्वच्या सर्व पूर्ण होण्यासाठी आम्ही सर्वांनी जे जे प्रयत्न केले त्याची तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ओला दुष्काळ असेल, सुका दुष्काळ असेल, या सर्वांना उत्तर हे कसं दिलं पाहिजे तर ईश्वराला साक्ष मानून जे जे करता येऊ शकतं, आम्हाला जे करता आलं, जलयुक्त शिवार करता आली आणि प्रत्येक ठिकाणी नदी जोडच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जे जे प्रकल्प आम्हाला करता येतील ते सर्व करून प्रत्येक महाराष्ट्रातील माणूस.